नमस्कार. लामकनी गावाजवळ कार पलटी झाल्याने भीषण अपघात. दोंडाईच्या लामकनी रस्त्यावरती लामकनी गावाजवळ खडीवरून घसरल्याने कारचा भीषण अपघात. शहाद्यातील एक जण ठार तर दोन जण जखमी. आज साडेचार वाजेच्या सुमारास आपल्या एम एच एकोणचाळीस ए जे शून्य चार शून्य पाच या कारने रशीद रज्जाक लोहार, रिजवान रौफ इसानी व त्यांचा मुलगा हुसनैन इसानी हे मालेगावच्या दिशेने निघाले होते. परंतु दोंडाईच्या पासून लामकनीकडे जात असताना लामकनी गावाजवळ रस्त्यावर खडी पडलेली असल्याने गाडी पलटी झाली व त्या ठिकाणी रशीद लोहार हे जागीच ठार झाल्याचे समजते. तर रिजवान रौफ इसानी व त्यांचा मुलगा हसनेन इसानी हे दोघंजण जखमी झाले आहेत. रशीद लोहार यांचे पंचायत समितीसमोरील रस्त्यावरती वेल्डिंगचे वर्कशॉप आहे. अतिशय सुस्वभावी व सर्वांशी प्रेमाने वागणाऱ्या रशीद लोहार यांचा मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. K ten news network, Shahada.